हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी केसांना मेहंदी कशी लावायची, काय काय घालायचं भिजवताना हे सगळं सांगणार आहे डिटेलमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि हेल्पफुल तर नक्की असेल तुमच्यासाठी. तर चला जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला स्टार्ट करूयात. मी दोन कप म्हणजे चहाचे आपले दोन कप असतात ते कप घेतलेले आहेत आणि त्याने पाणी ठेवलेलं आहे. कॉफी घालायचे दोन चमचे. माझी कॉफी जरा हवेच्या संपर्कात आल्यामुळे घट्ट झाली होती तर तीच घालून घेतली, छान उकळी काढली आणि कॉफी लवकर थंड होण्यासाठी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतली. त्यानंतर इथे नॅचरल ब्राऊन कलरची निशा मेहंदी घेतलेली आहे. मी तीन पॅकेट घेतलेले आहेत. आता हे कसं डिसाईड करायचं तुमच्या केसाच्या लेंथवर डिपेंड आहे पूर्णपणे. तुमची केसाची लेंथ किती आहे आणि तुम्ही मेहंदी भिजवताना घट्ट करता की थोडीशी पातळसर करता त्याच्यावर डिपेंड आहे पूर्णपणे. तर मी एकदम घट्ट ठेवते कारण की त्याचा ओघळ जो आहे तो केसावर म्हणजे आपल्या चेहऱ्यावर वगैरे येत नाही त्यासाठी. तर ज्या भांड्यामध्ये आपण कॉफी उकळवली होती त्याच भांड्यामध्ये मी मेहंदी घालून घेतलेली आहे आणि दोन चमचे दही, दोन चमचे खोबरेल तेल आणि दोन व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल घालून घेतलेले आहेत आणि अंड्याचा एग व्हाईट घालून घेतलेला आहे. पिवळा भाग घातला ना तर वास खूप ह्याचा येतो बघा, उग्र वास येतो, तो सहन होत नाही मला, त्यामुळे मी शक्यतो घालत नाही, टाळते घालण्याचं. यानंतर घालायचं आपल्याला लिंबाचा रस. माझ्याकडे लिंबू खूपच मोठा होता आणि असंही मी दही घातलं होतं त्यामुळे अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. दही आणि लिंबू जे आहे तर ते सॅट्रिक ॲसिड असतं, त्यामुळे इचिंग आणि कोरडा प कोंडा होण्याचं प्रमाण जे आहे तर ते कमी होतं, म्हणजे होतच नाही. त्यानंतर ना सुरुवातीला ना जे आपण मिश्रण घातले म्हणजे जे काही घातलं होतं त्याच्यात आपल्याला मेहंदी मिक्स करून घ्यायची आहे आणि नंतर ना कॉफीचं पाणी थोडं थोडं करून आपल्याला ॲड करत राहायचं आहे. जर सगळं एकदमच घातलं ना तर थोडंसं पाण्याचं प्रमाण अंदाज लागत नाही, कमी जास्त होऊ शकतं. तर मी अशा पद्धतीने दोन तीन वेळा घालून घेतलेले आहे आणि मला आता आणखीनही गाठी वाटत आहे. तर काय करायचं हे गाठी जाण्यासाठी, तर मी आदल्या दिवशी मेहंदी भिजत घालते तर त्या दिवशी अशाच गाठी असतात ना त्या तशाच ठेवून देते आणि दुसऱ्या दिवशी आता तुम्ही इथे बघू शकताय गाठी तुम्हाला आणखीनही दिसत आहे तिथे, पण ज्या वेळेला आपण चमच्याने एक दोन वेळा फिरवलं तर ते गाठी सगळ्या विरघळतात, कारण त्या रात्रभर छान भिजलेल्या असतात आणि छान अशी स्मूथ पेस्ट तयार होते. जसे की आपण एखादं वाटण वगैरे स्मूथ मिक्सरला लावतो ना तशा प्रकारे. आणि कन्सिस्टन्सी बघू शकता इथे मी अशा पद्धतीने मेहंदी कालवते. आणि तुम्हाला आणखीन बरगंडी कलर वगैरे हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये बीटरूट घालू शकता, त्याच्याने आणखीन छान कलर येतो आणि खूप हेल्दी असं म्हणजे मेहंदीचं तुमचे बॅटर जे आहे ते तयार होईल. तर मला थोडंसं घट्ट वाटत होतं त्यामुळे एक दोन चमचे पाणी टाकून मी छान मिक्स करून घेतलं. तर आता केसांना मेहंदी कशी अप्लाय करायचं हे सांग. सगळ्यात आधी ना केस छान मोकळे सुटसुटीत करून घ्यायचं, केस विंचरून घ्यायचं. कंगवा केल्यानंतर केसातला गुंता वगैरे सगळा मोकळा होतो आणि मधून भांग करून घ्यायचा. भांग केल्यानंतर पुन्हा आपले केस गुंता होतात, त्यामुळे आणखीन एकदा दोनदा कंगवा फिरवायचा आहे आपल्याला. त्यानंतर ही स्मूथ अशी पेस्ट तुम्ही बघू शकताय तर ती घ्यायची आहे आणि जिथे आपला भांग संपतो तिथे आपल्याला एक केसाचा छोटा सेक्शन घ्यायचा आहे आणि एकदम सेंटरला घ्यायचा हा सेक्शन, जेणेकरून आपले जे बाकीच्या बटा आहेत किंवा जे केस आहेत ते छान असे बसतील व्यवस्थित आणि वाकडा तिकडा न झाल्यामुळे ते हलणार नाही वगैरे व्यवस्थित असं. तर तुम्हाला आंबाड्याची गाठ माहिती असेल तर तशा पद्धतीने एक गाठ घालून घ्या तेवढ्याच केसाची, किंवा नसेल जमत तर सरळ असं गोल गुंडाळून राऊंड करून घेऊ शकता, काहीच अडचण नाही.
यानंतर ना काय करायचं, आजूबाजूच्या केसामधला एक सेक्शन घ्यायचा, थो थोडा थोडा केसांचा सेक्शन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने त्याला पूर्ण मुळापासून ते शेंड्यापर्यंत आपल्याला मेहंदी लावून घ्यायची आहे. आणि शेवटला ज्या वेळेला आपण त्या राहिलेल्या ते ह्याला गुंडाळणार आहे तर मधल्या सेक्शनला, तर तिथे मेहंदी लावून घ्यायची आहे, जेणेकरून पुढची नेक्स्ट बट जी आहे तर ती ऑटोमॅटिकली त्याला चिकटून राहील व्यवस्थित आणि कोणताही क्लचर किंवा बो वगैरे लावण्याची आपल्याला गरज नाही भासत तिथे. तर असा अल्टरनेट घ्यायचा, एकदा इकडचा सेक्शन घ्यायचा, एकदा इकडचा सेक्शन. आणि केसांना मेहंदी लावताना पूर्ण मुळापासून ते केसाच्या शेंड्यापर्यंत लावून घ्यायचे. आणि एवढ्या मेहंदीमध्ये भरपूर सारी पुरून उरते इतकी मेहंदी आपली अशा पद्धतीने लावलात ना व्यवस्थित तर छान बसते. सगळा भाग जो केसाचा आहे तो अशा पद्धतीने कव्हर करून घ्यायचा आहे. अल्टरनेट आपल्याला प्रत्येक वेळेला सेक्शन उचलायचे आहेत केसाचे. तर समोरचे माझे केस थोडेसे शॉर्ट आहेत तर ते सुरुवातीला मी क कव्हर करून घेतलेले आहेत मेहंदीने, कारण की नंतर जर तो मधला राऊंड जो आहे किंवा आंबाडा जो आहे तर तो मोठा झाला ना नंतर हे केस सेट होणार नाहीत. त्यामुळे मी सुरुवातीला समोरचेच केस जे आहेत ते सेट करून घेतलेले आहेत. आणि आता मेहंदी भिजवताना आपण काय काय घातलेले इन्ग्रेडियंट्स त्याच्याबद्दल थोडंसं सांगते मी. कॉफी किंवा चहाचं पाणी करू शकताय तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. कॉ कॉफी नसेल तर चहाचं पाणीसुद्धा घेऊ शकताय. त्याच्यामध्ये केरेटिनचं प्रमाण असतं. आता केरेटिनमध्ये भरपूर सारे बे बेनिफिट्स आहेत, तुम्हाला माहिती आहे, जे आता केरेटिन ट्रीटमेंट वगैरे करतात. तर केरेटिनमध्ये आपल्याला आपल्या केसांसाठी हेल्दी ग्रोथ होण्यासाठी छान असतं, त्यामुळे ते घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना लिंबू आणि दहीमध्ये सॅट्रिक ॲसिड असतं. आंबटपणामुळे आपल्याला कोणताही इचिंग, कोंडा किंवा ते ऊ वगैरे होण्याचं प्र प्रमाण जे असतं तर ते कंट्रोलमध्ये राहतं, होतच नाही शक्यतो. त्यानंतर ना एग व्हाईटमध्ये प्रोटीनचं प्रमाण असतं, जे की केस केसांसाठी खूप हेल्दी असतं. त्यानंतर ना घेतलेले आहेत व्हिटॅमिन ई. व्हिटॅमिन ईमुळे केस आपले सिल्की आणि छान राहतात बघा, त्यामुळे हे सगळं घालून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला बरगंडी कलर हवा असेल तर तुम्ही बीटरूट जो आहे तर तो किसून घ्यायचा आहे आणि चहा उकळतो उकळतो त्यावेळेला त्यामध्ये मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे आणि उकळी काढून घ्यायची. नंतर ना आपण आता मी कॉफीचं पाणी डायरेक्टली घातलेलं आहे, ते गाळावं लागलं नाही. पण ज्यावेळेला तुम्ही बीटरूट घालाल त्यावेळेला ते उकळून गाळून घ्यावं लागणार तुम्हाला. मेहंदी लावल्यानंतर साधारणपणे एक तीन तास तरी आपल्या केसाला राहिली पाहिजे, तरच त्याचे बेनिफिट्स जे आहेत तर ते आपल्याला सगळे भेटतात. जर तुम्ही गडबडीत असाल तर शक्यतो लावणे टाळा किंवा लाव लावलात तरी पण असं दोन तीन तास वेळ असेल तरच लावा. आदल्या दिवशी केस तुमचे म्हणजे ज्या दिवशी मेहंदी लावणार आहे त्या दिवशी केस तुमचे शॅम्पूने धुतलेले असावेत. आणि दु ज्या दिवशी आपण मेहंदी आता धुणार आहे त्यावेळेला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे मेहंदी धुण्यासाठी. कोमट पाणी वापरल्यानंतर ना एकदा एक मग जर आपण केसावर घातला तर ह्या ज्या बटा आपण गुंडाळलेल्या आहेत ते व्यवस्थित सुटतात, आपल्याला काहीच म्हणजे गुत्ता वगैरे होणार नाही. फक्त शेवटला आपण मध्ये सेंटरला जी गाठ घातली ती तेवढी आपल्याला हाताने सोडावी लागते, बाकी सगळं पाणी घातल्यानंतर ऑटोमॅटिकली निघतात. त्यानंतर ना जवळपास आपल्याला तीन ते साडेतीन तास मेहंदी ही केसांना ठेवावीच लागेल, त्याशिवाय त्याचे कलर वगैरे येणार नाही. आणि अशा पद्धतीने मेहंदी लावणार ना सिम्पल म्हणजे से इवन टोन जो आहे तो केसांचा सगळीकडे केस छान असे कलर दिसेल. आणि केसांना मेहंदी आता केस धुतल्यानंतर ना रात्रीच्या वेळेला काय करायचं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे चपचपीत असं कोमट करून लावायचं तेल, कधीही थंड लावायचं नाही, कोमट करून लावायचं तेल. आणि पूर्ण शेंड्याला न लावता फक्त भांगामध्ये लावून घ्यायचं आपल्याला तेल. आणि त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी शॅम्पू करायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही शॅम्पू म्हणजे मेहंदी वगैरे लावून केस शॅम्पू केलात तर केस तुमचे छान सिल्की आणि खूपच छान असा कलर येईल तुमच्या केसांना आणि तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही घरी लावलेला आहेत, पार्लरसारखाच तुम्हाला लुक भेटेल येते. आता ज्या पण वेळेला आपण निशाण मेहंदी किंवा प्रेम दुल्हन मेहंदी अशा मेहंदी लावतो ना तर त्यावेळेला थोडेसे केस ओले असतील तर त्यावेळेला आपल्याला पांढरे कपडे थोडेसे अवॉइड करायचे आहेत, कारण त्याचा जो मेहंदीचा कलर आहे पांढऱ्या कपड्यांमध्ये लगेच उतरतो. सुकल्यानंतर तुम्ही नक्की घालू शकताय, काही अडचण नाही. तर व्यवस्थित अशी आपली मेहंदी आता कवर झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने कवर केलात ना कोणताही क्लचर, बो किंवा क्लिप लावण्याची आवश्यकता नाही, व्यवस्थित सुकून जाते. आता मेहंदी माझी सुकलेली आहे, जवळपास मी दीड वाजता लावली होती आणि साडेपाच वाजता धुतलेली आहे. जवळपास तीन चार तास माझ्या केसांना मेहंदी व्यवस्थित राहिली होती. तर तुम्ही ते बघू शकताय. आता मी सिम्पली वॉश करणार आहे कोमट पाण्याने आणि तुम्ही ते बघू शकता अगदी कोमट पाण्याने वॉश केलेलं आहे, काय शॅम्पू साबण किंवा काहीही लावलेलं नाही. तर दुसऱ्या दिवशी आता मी तेल लावून घेणार आणि दुस-, तिसऱ्या दिवशी मग शॅम्पू करणार आहे. तर अशा पद्धतीने मी मेहंदीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेला. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते ती प्रेस करा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटूया असाच.